हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आणि आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे पुत्रदा एकादशी. श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशी या विषयी आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहे की या एकादशीच्या दिवशी 5 योग जुळून आलेले आहेत, त्या योगाविषयी माहिती आपण पाहिली होती. तर उद्याच्याला आपल्याला काय सेवा करायची आहे तर ते पाहणार आहोत. तर उद्याच्याला जी पुत्रदा एकादशी आहे त्या नावामध्येच याचे गूढ लपलेले आहे. पुत्रदा एकादशी म्हणजे ज्यांना संतती प्राप्तीसाठी काही प्रॉब्लेम, काही अडथळे निर्माण होत आहेत तर त्याच्यासाठी ही सेवा आहे आणि त्यांच्यासाठी ही सेवा करण्यासाठी खास करून हा दिवस आहे पुत्रदा एकादशीचा. तर उद्या आपल्याला काय सेवा करायची आहे, म्हणजे ज्यांना संतान प्राप्ती साठी प्रॉब्लेम आहे तर त्यांनी काय सेवा करायची आहे ते मी आज सांगत आहे. आणि उद्यापासून सुरुवात करायची आहे व 40 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे, 40 वेळा सेवा करायची आहे आणि उद्याच्याला सुरुवात करायची आहे. तर सुरुवात काय करायची आहे पूजेला, तर आपल्याला सर्वप्रथम दिवा लावायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, तुपाचा दिवा तुम्ही लावायचा आहे, फुलाचे किंवा तांदळाचे आसन खाली ठेवायचे आहे व त्यावरती दिवा प्रज्वलित करायचा आहे. व त्यानंतरून गणपती बाप्पाची देखील यथासांगनुसार व्यवस्थित आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. व नंतरून आपल्याला जे आहे तर बाळकृष्णाचा अभिषेक करायचा आहे. तर बाळकृष्णाचा अभिषेक करण्यासाठी ज्या दाम्पत्यांना मुलांचा संतान प्राप्ती हवी आहे तर त्यांनी काय करायचं आहे, दोघांनीही अभिषेक करायचा आहे. तर नंतर पहिल्या दिवशी तरी कमीत कमी दोघंही पती पत्नीने हा अभिषेक करायचा आहे. नंतरूनचे जे दिवस आहेत तर ते फक्त पत्नीने जरी अभिषेक केला तरी देखील चालतो, परंतु पहिल्या दिवशी दोघे पण असावेत. तर 40 वेळा 40 दिवस ही तुम्हाला पूजा करायची आहे. तर 40 वेळा का म्हणते मी, कारण 40 दिवस हा संकल्प आपल्याला करायचा नाही, तर 40 वेळा ही सेवा मी करेन असा संकल्प करायचा आहे. कारण जर बीचमध्ये काही प्रॉब्लेम आला की जसं काही सुतक पडलं किंवा दुसरा काही प्रॉब्लेम आला तर पूजा जर थांबली तर तुम्ही 40 दिवसाचा संकल्प न करता 40 वेळा पूजा करेन असा संकल्प करा.
तर संकल्प करूनच तुम्ही ही पूजा करा. आणि बालकृष्णाचा अभिषेक करते वेळेस तुम्हाला पहा अशी गळती लावायची आहे व गळतीने तुम्ही अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे गळती नसेल तर तुम्ही तांब्याचा लोटा घ्यायचा आहे व त्या तांब्याच्या लोट्याने तुम्ही अभिषेक घालायचा आहे, करायचा आहे. तर पतीच्या हातामध्ये तांब्या घेऊन पतीने पाणी घालायचं आहे, म्हणजे अभिषेक करायचा आहे व पत्नीने 16 वेळेस पुरुष सूक्त व स्त्री सूक्त हे म्हणून हा अभिषेक करायचा आहे. तुम्ही दोघातून कोणीही वाचू शकता, परंतु जर पती जर अभिषेक करत असेल तर पत्नीने वाचलं तरी पण खूप चांगलं आहे. 16 वेळेस पुरुष सूक्त व 16 वेळेस स्त्री सूक्त वाचायचं आहे व पाण्याने अभिषेक घालायचा आहे. या पद्धतीने आपल्याला एका ताम्हणामध्ये बालकृष्णाची मूर्ती ठेवून आपल्याला अभिषेक करायचा आहे. इथे पहा मी दुधाने अभिषेक घातलेला आहे, कारण ही माझी एकादशीच्या दिवशीची सेवा आहे. परंतु तुम्ही पाण्याने अभिषेक घाला, जेणेकरून जे तुम्ही पाण्याने अभिषेक घालाल ते पाणी तुम्हाला इकडे तिकडे कुठेही न टाकता ते जे पाणी होणार आहे ताटामध्ये साठणार आहे अभिषेकाचं पाणी, ते तुम्ही नवरा बायकोंनी, पती व पत्नींनी दोघांनी देखील अर्धा अर्ध पाणी तुम्हाला प्यायचं आहे. म्हणून तुम्ही पाण्याचा अभिषेक घाला आणि ज्यावेळेस अभिषेक घालाल त्यावेळेस पत्नीने देखील पतीच्या हाताला हात लावावा, कारण दोघांनीही अभिषेक घातल्याचे पुण्य तुम्हाला तिथे प्राप्त होईल. व तुम्ही 16 वेळेस पुरुष सूक्त व 16 वेळेस स्त्री सूक्त हे वाचन करायचं आहे. यानंतरून तुम्ही अभिषेक पूर्ण झाल्याच्या नंतरून व्यवस्थित बालकृष्णाची मूर्ती ही पुसून व्यवस्थित ठेवून ठेवायची आहे व पिवळे फुलं अर्पण करायचे आहेत, तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत व तुळशीपत्र हे तुम्ही आदल्या दिवशीच तोडून ठेवा. एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र तोडू नका. फुले तुळशीपत्र अर्पण केल्याच्या नंतरून जी खडी साखर किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल तर तो तुम्ही देवांना अर्पण करा. आणि ज्यावेळेस तुम्ही फराळाचं बनाल एकादशीच्या दिवशीचं, तर त्यावेळेस तुम्ही श्रीकृष्णांना, बाळकृष्णाला व बाकी देवतांना देखील तुम्ही नैवेद्य दाखवू शकता, फराळाचं ठेवू शकता. तर या प्रकारची आपल्याला सकाळचा पूर्ण देखील अभिषेक करून या प्रकारची आपल्याला पूजा करायची आहे.
व त्यापुढे देखील तुम्ही बाकीचे दिवस पूजा ही कंप्लीट करून घ्यायची आहे व 40 वेळा ही पूजा तुम्ही कंप्लीट करून घ्यायची आहे. तर ही सेवा जी आहे भरपूर प्रभावी सेवा आहे व भरपूर जणांना फरक पडला आहे, अनुभव आलेला आहे, त्यामुळे तुम्ही ही सेवा नक्की करावी. तर वरील माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.